आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी नियमित योग करणे आवश्यक. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड. आधुनिक काळातील जीवनशैली पाहता शारीरिक व मानसिक स्वास्थ्य निरोगी ठेवण्यासाठी नियमित योग करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांनी केले. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा क्रीडा संकुल येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, उपजिल्हाधिकारी रवींद्र राजपूत, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर रामदास मराड, जिल्हा आरोग्य अधिकारी सतीश चौधरी, जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास वनमाने, तहसीलदार सचिन भालेराव तसेच शालेय व महाविद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते. आजच्या धकाधकीच्या जीवनात मानसिक शांतता खूप महत्त्वाची आहे. योग साधनेतून मानसिक स्थैर्य लाभते, म्हणून शारीरिक व मानसिक आरोग्य सुदृढ राहण्यासाठी तसेच निरोगी व आनंददायी जीवन जगण्यासाठी सर्वांनी नियमितपणे योग साधना करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांनी केले. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड म्हणाल्या, सध्याच्या धावपळीच्या जीवनात सर्वांची जीवनशैली बदललेली आहे. त्यामुळे प्रत्येकाने सकस आहार घ्यावा. पालकांनी देखील आपल्या पाल्यांच्या आहाराकडे लक्ष द्यावे. आज प्रत्येकाला ताणतणावाला सामोरे जावे लागते. त्यामुळे तणावमुक्त राहण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या जीवनशैलीमध्ये नियमितपणे योग व्यायामांचा समावेश करावा. योग हा फक्त एक व्यायाम नसून योगमुळे शारीरिक, मानसिक आरोग्य सुदृढ राहते. नियमित योग साधना केल्याने शरीराला ऊर्जा प्राप्त होत असते. योगमुळे मनःशांती तर मिळतेच, शिवाय तणाव दूर होऊन एकाग्रता सुद्धा वाढण्यास मदत होते, असेही जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांनी सांगितले. या वर्षीच्या योग दिनाचे "एक पृथ्वी एक स्वास्थ्य के लिए योग" हे घोषवाक्य आहे. केंद्र शासनामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या कॉमन योग प्रोटोकॉलनुसार प्रार्थनेने योग प्रात्यक्षिकांची सुरुवात झाली. यावेळी योगपूर्व व्यायाम प्रात्यक्षिकांसह प्राणायाम, नाडी शोधन क्रिया, भ्रामरी हे योग प्रकार करून घेण्यात आले. त्यानंतर ध्यान साधना करण्यात आली. उपस्थित अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेऊन योगासने केली.